आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे शोध पथक मोटरसायकल चोरीचा तपास करीत असताना गोपनीय माहितीवरून देवी रोड परिसरात सापळा रचत आकाश बाळासाहेब शिरसाट, वय 26, राहणार कमलनगर, गॅस गोडाऊन, सिन्नर यास प्रथम ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने चैतन्य अपार्टमेंट, शिवाजीनगर, सिन्नर येथून 50,000 रुपये किमतीचे मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. याच्यावर सिन्नर, मालेगाव, ओझर, उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहे. सदरची कामगिरी सिन्नर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, कृष्णा कोकाटे, प्रशांत सहाने, पोलीस हवालदार सुहास गोसावी यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.